इथे मी मम्मीसाठी चहा घेऊन चाललेली आहे. मम्मी उठ ना, चहा घेऊन घे.
हम्म.
आज चाय पिऊ शकते तू, आज चहा घेऊ शकते तू.
हम्म. कंटाळा येऊन गेला.
हो ना, डॉक्टरांना विचारलं होतं मी पिता येते का, तर आता ते म्हटले की पिता येईल तुला. जरा खिडकी खोलून घे, ऊन शेकून घे अंगाला.
हम्म.
ऊन चांगलं वाटते ना थंडीत.
हम्म.
घे चाय पी. हा, काही बिस्किट वगैरे नाही आहे.
हम्म. तुमचं झालं चहा पाणी वगैरे?
नाही आता घेते ना, थांब आपण सोबतच पिऊ.
या ना मग चहा प्यायला.
हो हो.
हॅलो, तर ना मी आता काय करत आहे, तर मी ते ना वॉकिंग करत आहे बघा. डॉक्टरांनी मला थोडी थोडी वॉकिंग करायला सांगितलेली आहे, तर मी ते वॉकिंग करत आहे. आणि आज ना मी ऋतुजाला कोमलला एक भाजी बनवून देणार आहे, कारण कसं होतं आहे ना की त्यांना काही भाज्या जमत नाही जास्त. फक्त कोमलला डाळ भात चपाती जमते आणि एक दोन भाज्या करते, आलू गोबीची वगैरे जास्त जमत नाही तिला, कधी करून नाही आहे. तर ना मी तुम्हाला दाखवते कोमलने काय शिजत घातलेलं आहे. हा गॅस चालूच नाही होत आहे का गं?
नाही, तो बंद आहे पूर्ण.
थांबा दाखवते. तर बघा इथे कोमलने राजमा शिजत घातलेला आहे, गावाकडे हुलगा म्हणतात. तर हे शिजत घातलेलं आहे तिने. अजून शिजायचं आहे, बराच वेळ लागणार आहे. मला थोडं थोडं चालायला सांगितले डॉक्टरांनी. मलाही बसू बसून ना खूप कंटाळून गेलेला आहे. त्यांना तिने राजमा शिजत घातलेला आहे. तर एक साधी फोडणी असते, मुलं पण डाळ खाऊ खाऊन कंटाळून गेलेले आहे. तिने पत्ताकोबी आणलेली आहे, तुम्हाला सांगते. थोडा राजमा होता आधीचा माझ्याकडचा, तर म्हटलं चला तो बनवून देते मुलांना काहीतरी वेगळं थोडंसं नाही का. आणि क कणिक वगैरे मळून ठेवेल ती, तर एक दोन चार चपात्या वगैरे त्यांना बनवून देईल. मला तर जास्त असं तिखट वगैरे नाही सांगितले खायला, आणि मी पण डाळ भात खाऊन खूप कंटाळून गेली आहे. तर माझ्यासाठी नाही का असं फायबरयुक्त आहार सांगितलेला आहे खाण्यासाठी, तर मी ते खाणार आहे. काय म्हणते त्याला, पत्ताकोबीचं हे पत्ताकोबीचं हे बनवतात आपलं सँडविच पण बनवते मी. आई गं, जास्त वाकायचं वगैरे नाही सांगितलं आहे. पत्ताकोबीचं सँडविच बनवतात. हे बघा कोमलने पत्ताकोबी आणली आहे. खराब झाली का गं ही? खराब झाली आहे का? सुकून पण गेली थोडी थोडी. तर हे पत्ताकोबीचं सॅलड पण बनवीन आणि उद्या त्यांना थोडीशी भाजी पण करून देईल.
आणि एक दोन भाजीच असं घेऊन आली आहे ती. अजून काय आणलं आहे? एक लौकी आणली आहे बघा तिनं. तर त्यांना काही बनवता येत नाही, खराब व्हायच्या आधी म्हटलं थोडीशी मी थोडं थोडं मुलांना बनवून देते. तर हे काढून घे स्टार कोमल, स्टार काढून घे, सारखे थडकतात ना तुमच्या डोक्यात, केसात अडकतात.
हो का?
तर बघा आता थोडं थोडं म्हणजे सारखं झोपून झोपून कंटाळा येते. तर डॉक्टर म्हणे थोडंसं तुम्ही फिरू शकता, बसायचं नाही आहे जास्त मला, म्हणजे बसल्यावर ना मला खूप त्रास होतो आहे. तर म्हणून मी विचार केला की उभ्या उभ्या थोडंसं काहीतरी कोमल मला पूर्वतयारी करून देईल भाजीची वगैरे, तर मी फोडणी वगैरे करून देत जाईन. कारण उभं राहिलं तरी माझे पाय दुखत आहेत खूप, अंगात ताकद नाही आहे ना माझ्या, आणि ब्लिडिंग ब्लिडिंगमुळे तर आफ्टर ऑपरेशन पण थोडं थोडंसं होतेच ते ब्लिडिंग वगैरे. तेवढं काही मी डिटेल सांगितलं नाही तुम्हाला, पण ते होते, ज्यांचं ऑपरेशन वगैरे झालं आहे त्यांना माहीत असेल. तर त्याच्यामुळे कसं अशक्तपणा आणि थकवा आहे, केस पण खूप गळत आहेत माझी. आणि आता तेल वगैरे लावलं थोडं केसांना, इतके केस गळत आहेत काही विचारू नका. आणि म्हटलं मुलं पण कंटाळून गेलेत कामं करू करू करू. आणि तुम्ही म्हणता ना ऋतुजा म्हणजे ऋतुजाशी खूप लाडात बोलते वगैरे, असं काहीतरी चालू होतं ह्यांचं दोघांचं. तर ती ना का म्हणजे ती नाही का कशी आहे थोडीशी माझ्यासोबत ना खूप लाडालाडात बोलते, आणि पण कामं खूप करते बरं का ती. सगळा पसाराला कोमल पसारा बिलकुल उचलत नाही, सगळा पसारा उचलते. तुम्हाला सांगते सगळी कामं म्हणजे पूसपास करणं, ओटा ओट्यावरचं थोडं बहुत करणं, बेड लावणं, अंथरूण काढणं, असं सगळं करत असते. थोडं बाहेरचं झाडून घेणं, थोडंसं कोमलच्या मागे काम काम.
थंडी वाजत आहे ना खूप.
हो थंडी वाजत आहे.
थंडी.
हां, आता ऋतुजा इथे बसली आहे काही ना काही खेळत. आणि कामं केले का आज? नाही तू मदत केली का दीदीला? आणि ऋतुजा मदत करते बरं का, की ऋतुजा नुसती अशी आराम नाही करत. ऋतुजा बघा बेड लावते, तिने बेड लावला बघा, हे बेड बेडशीट लावली तिने, कोमलला लावू लागली. आणि तिने बाकीचं झाडझूड पण केलं, बरीचशी कामं करते ती. बसायला येऊन गेली मी, विचार करा. तर काय म्हणते त्याला, असं दीर्घ बसावं लागते मला. तर काय म्हणतात त्याला, आज हिला नाही का कोमलला हे घ्यायला जायचं आहे ब्लँकेट. ब्लँकेट मागत आहे ती, एकच ब्लँकेट आहे आणि बिचारी ते एका ब्लँकेटवर, एका ब्लँकेटमध्ये आम्ही दोघी झोपतो, मी आणि ऋतुजा. गादी खाली टाकतो आणि खाली झोपतो आम्ही, कोमलवरती झोपते आणि बिचारी बेडशीटच अंगावर घेत आहे. तर आधीची जी ब्लँकेट होती ना ती पूर्ण खराब होऊन गेली होती, खूप डेंजर म्हणजे हे झाली होती, त्याच्यामुळे फेकावी लागली. काही तर पाणी घुसलं होतं ना, पाणी घुसलं होतं, ओली झाली होती आधीच.
हो, ओली झाली.
कशी मी आधी खूप आधी ना ब्लँकेट वॉश करायची स्वतः, आधी जेव्हा यंग एजमध्ये होती, आणि मग त्याच्यानंतर मग सोडून दिलं नाही का. खूप दिवस झालं ती ब्लँकेट नाही का तशीच पडून होती. आणि मग नंतर सडनली एक दिवशी पाणी ड्रमात भरताना पाईप पडली आणि तिकडे त्या रूममध्ये गेली आणि त्या रूममधलं सगळं पूर्ण ब्लँकेट वगैरे सगळं ओलं झालं.
डॉक्युमेंट पण.
हां, डॉक्युमेंट पण. तर मग ते खूप वास यायला लागला, खूप घाणेरडा वास यायला लागला, तर आम्हाला फेकावी लागली.
ती जाडी होती जराशी.
हां, बरीच वर्ष तिला मला वाटते चार पाच वर्ष धुतली नव्हती तिला. तर आणि परवडत पण नाही ना, जसं आता आपण बाहेर ड्रायक्लिनला वगैरे टाकतो धोबीकडे तर खूप पैसे घेतात. तर नाही धुतली मग मी, तर मग शेवटी ते पाच सहा वर्ष वापरून फेकण्यातच गेले. ही घेतली होती मागच्या वर्षी मी डीमार्टमधून, तर ही काहीतरी बाराशेची झाली होती. आता ऑलरेडी आता सध्या कसं आहे, जोपर्यंत माझं काम सुरू होत नाही तोपर्यंत प्रॉब्लेमच आहे. पण आता थंडी लागत आहे आणि सडनली आमच्याकडे थंडी पडली बघा. सडनली म्हणजे एकदम असं अचानकच थंडी होती नाही आणि अचानक दोन दिवसात थंडी वाढली एकदम. लाव दार लाव, लाव, हवा येत आहे.
हम्म, थंडी खूप वाटते. इथे झाडं पण आहे ना खूप.
तो कोमलची ना आधीच कोमल कामं करून थकत आहे, वरून तिची झोप नाही होत आहे त्या ह्याच्यामुळे.
मी इथे लॉक आहे ना इथे.
हां, काढ तिथून.
हा.
तर ना आता काय म्हणजे ना असं विचार पडले आता काय काय करू. तर एका ताईंनी पैसे पाठवलेले होते, त्यांच्या कोणत्या फ्रेंडकडून त्यांनी पैसे सेंड करायला लावले होते आम्हाला, तीन हजार रुपये दिले होते. तर त्याच्यामुळे काय झालं की त्याच्या त्याच्यामध्ये म्हटलं आम्ही विचार केला की त्याच्यामध्ये एखादी कोमलची ब्लँकेट घ्यावी आणि लाईट बिल पण भरायचं आहे, आता सिलेंडर पण संपणार आहे, सिलेंडर संपत आलेला आहे. वरून शेगडीला काय झालं आहे माहीत नाही. आता कोमल बिचारी तिथे उभा राहू राहू राहून कंटाळते. तर डाळ भात चपाती वगैरेच बनवते, म्हणजे पटापटा होत होत नाही आहे तिच्याने. तर नाही का, तर आता कसं ते तीन एक हजार दिले, त्याच्यात बघतो काय काय जमते काय करते. किराणा घ्यायचा आहे थोडासा, थोडासा मेडिसिन पण घ्यायचे आहेत मला. बघतो आता त्याच्यात काय काय जमते. तर व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू.
काय बनवत आहे मम्मी?
हे काय म्हणतात त्याला, हे हे आहे सलाद, सलाद बनवत आहे.
सलाद. हम्म.
त्याचं सँडविच बनवणार होते मी, पण अजून ब्रेड नाही आणलेले आपण.
हो, आता फक्त सलाद खाऊन घेऊया.
तर डॉक्टरांनी हे खायला सांगितलं ना मला,
हो हो.
तर हे माझ्यासाठी मी सलाद बनवत आहे.
काय झालं?
आई ग, खराब असते ना.
दे मी कापते दे.
नाही नाही राहू दे, थोडंसं चिरून घेतो मी.
अरे दे ना.
थांब ना, तू नको करू.
ते पोळपाट नाही तर ते ताटानेकडे जरा
हो थांब.
थोडीशीच हवी आहे, पटकन चिरून टाकतो मी.
हम्म.
दे चिरते ना मी आता.
हो ना.
तुम्ही पण खाणार का?
हो, मी थोडंसं खाईन.
थोडंसं खाईन.
<laughs>
पातळ चिरायचे असते.
दे मी चिरते ना आता.
नाही चिरतो मी. तू शिमला मिरची चिरून टाक. टोमॅटो संपलेत ना? टोमॅटो का नाही आणले?
हम्म.
बरं आहे ना?
हो,
हम्म.
उभं राहिलं तरी कंबर दुखत आहे. त्या झोपण्याने पण माझी कंबर दुखत आहे.
तेच तर. हम्म.
तेच तर.
म्हणून म्हणलं थोडंसं मी हे करतो, पण आता काय उभ्या उभ्या जरासं जास्त काही चिरत नाही, एवढंच चिरतो म्हटलं मी.
हो. हो.
हम्म.
पत्तागोबी हिला काय बारीक, कोमलला बारीक चिरता नाही येणार ना,
हम्म.
हम्म.
म्हणून आरामशीर कर.
हे मला बोट हे ना होणार. थांब.
तर बघा आता मी थोडीशी पत्ताकोबी खिसून घेतली, सॉरी चिरून घेतलेली आहे आणि शिमला मिरची पण थोडीशी चिरलेली आहे. बाकी आता कोमलने गाजर खिसलेत, तुम्हाला दाखवते. कोमल हे हां असं मिक्स कर.
हम्म? हा ठीक आहे.
इथे मी कोमलला सांगत आहे,
हम्म.
टाका त्याच्यामध्ये.
थांब पहिले एवढं मिक्स करून घेते.
चलो बस थोडं मिक्स कर.
कशी?
तर आता कोमल बघा मिक्स करत आहे त्याच्यामध्ये. दही कमी पडते का गं? दही वाटते का?
नाही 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 ठीक आहे.
तर हे असं आता मला डॉक्टरांनी सलाद खायला सांगितलेलं आहे. म्हणजे जास्तीत जास्त फायबरवाल्या वस्तू, फायबरचे पदार्थ, वस्तू नाही म्हणतायत, <laughs> फायबरचे पदार्थ खायला सांगितलेले आहे. कारण कसं आहे, कॉन्स्टिपेशन व्हायची भीती असते आणि स्टूल आपलं थोडं नॉर्मल व्हायला पाहिजे म्हणून. तर त्याच्यासाठी मला हे सांगितलेलं आहे. तर म्हटलं मुलं पण खातील म्हणून थोडंसं मी जास्त बनवलं. हां टाक, ते पण टाक, थोडंसं नमक टाक.
हे किती टाकू? एवढं?
हां, आणि साधं मीठ पण टाकून दे. हां थोडंसं, हां थोडंसं टाक, बस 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 बस.
हे पण नमक एवढं ठीक आहे.
मिक्स कर आता. तर मागे मला ना एक कमेंट आलेली होती की तुम्ही सँडविच, पत्ताकोबीचं सँडविच म्हणजे दाखवा. खूप दिवस झाले त्या गोष्टीला, पण मी काय नंतर बनवलं नव्हतं. <laughs> तर नाही का आता तर करावंच लागते, खावंच लागते आता. आणि हे जे मी आता बनवलेलं आहे ना सॅलड, हे सॅलड तुम्ही हे करू शकता, ब्रेडवर लावून खाऊ शकता, खूपच मस्त लागतात. पण आता माझ्याकडे ब्रेड नाही आहे म्हणून मी फक्त सलाद खात आहे. पण ब्रेडसोबत कसं दोन तीन ब्रेडचं बनवलं तर पोटच भरून जाते. तर मला जास्त मैद्याचे पदार्थ नाही खायचे आहे. जास्तीत जास्त दोन स्लाईस मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे खायला. तर आता जेव्हा बाहेर जाऊ, मुलं जातील तर मुलं घेऊन येतील ब्रेड वगैरे एखादा. तर चला आता इथे बघा कोमलने रेडी केलेलं आहे. चल थोडंसं ट्राय करा तुम्ही पण.
हम्म.
मुलांना सँडविच खायचं होतं पण आता काय करता. तुम्ही पण नक्की ट्राय करा. अजून छोटेसे ब्रेड आणशील ना, तुम्हाला सँडविच खायचे ना. तर आता बघा माझं खाऊन झालेलं आहे. जास्तीत जास्त पोळी सोडून आता तेच खायचं आहे, म्हणजे पोळी कमी खायची आहे. माझं तर जेवण झालं तर समजा नाश्ता आणि जेवण सलादमध्येच होऊन गेलं. आणि थोडं बहुत चपाती वगैरे खाईल नंतर, अर्धे पोळी वगैरे. तर आता नाही का कोमल आणि ऋतुजा जाणार आहेत ह्याला डीमार्टमध्ये.
गेमात.
डीमार्टमध्ये ब्लँकेट पाहायला. तर कोमल नाहीच म्हणताय, राहू दे म्हणताय ब्लँकेट वगैरे. पण थंडीमध्ये नाही का आधीच त्यांना प्रॉब्लेम आहे स्पाईनचा, मग त्यांना अजून म्हणजे हातपाय थरथर कापणं वगैरे सगळं होऊ शकते, म्हणून भीती वाटत आहे. तर म्हटलं जा एखादी कमीतली स्वस्तातली ब्लँकेट असेल तर पहा, कारण कसं आहे मी बाहेर जास्त जाऊ नाही शकत. तर मी जात असते तर कुठे ना कुठे कमीवाली शोधून आणली असती. आता डीमार्टशिवाय पर्याय नाही आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. दोघीजणी जाणार आहेत डीमार्टमध्ये.
हा आता ऋतुजा झाडू मारत आहे. ती भरपूरसे कामं करते, म्हणजे सगळे कामं तर तीच करते, कारण की ना मी मोठे मोठे करते, पण जे छोटे छोटे कामं आहे जसं झाडू मारणं, दुकानात जाणं, पसारा लावणं, चादर लावणं, कपड्यांच्या घड्या घालणं, ओटा साफ ठेवणं, हे सगळं तीच करते. तुमचा गैरसमज आहे की ते काही कामं नाही करत. हा थोडी लाडानी बोलते, कारण की लहान आहे ना ती सगळ्यात आता घरात, तर नाही का ती थोडीशी तशीच आहे, मम्मीसोबत तशीच बोलते ती आधीपासनं. आणि <laughs> ती सगळी कामं करू लागते, असं काही नाही आहे. तुमचा गैरसमज आहे हा, आम्ही दाखवत नाही व्हिडिओमध्ये की ती कामं वगैरे करते, आपलं मेन मेनच दाखवतो आम्ही. तर मी तुमचे कमेंट वाचत होती आणि तिथे नाही का असं लिहिलेलं होतं की ऋतुजा काही कामं नाही करत, मदत करू लागत जा मला वगैरे. नाही, ती करू लागते. वरतून ती व्हिडिओजची एडिटिंग करते, अपलोड करते, थंबनेल बनवते, सगळं तीच पाहते यूट्यूबचं वगैरे. म्हणजे ती एकूण सगळे कामं तीच करत आहे. छोटे कामं वरतून फोनमध्ये ते अपलोड वगैरे करते, काही नेटवर्क इश्यू असते कधी, ती सगळं सांभाळते. तिला एवढा स्पाईनचा प्रॉब्लेम आहे तरी ती सगळं करते, म्हणजे काही म्हणत नाही की नको सांगू मला काम वगैरे, जे काम सांगितलं ते करते आणि स्वतःहून पण करते.
तिला सांगायची गरज नाही पडत. तर करते ती कामं भरपूरशी, असं नका म्हणू तिला, कारण की ते भरपूर तुम्हाला दाखवत नाही ना, म्हणजे बरोबर आहे की तुम्हाला दाखवतही नाही, तुम्हाला असं वाटत असेल काम करते की नाही, करते ती कामं ॲक्च्युली. <laughs> आम्ही दोघी मिळून करतो. मी आता जास्त मोठेवाले कामं मी सांभाळून घेते, जसं मम्मीला हॉस्पिटल घेऊन जाणं होतं, टिफिन वगैरे, ती घरी राहत होती, कामं करत होती छोटे छोटे नाही का, जेही घरात पसारा पडते काय, तर ते सगळं मॅनेज करत होती ती. आणि वरतून एडिटिंग, थंबनेल, सगळं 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 तीच सांभाळत होती. तर मला तेवढं ती होती म्हणून मला टेन्शन नव्हतं बिलकुल काही. पण घरी पण राहायची चांगल्याने, तर टेन्शन नाही दिलं त्यांनी मला. मी आता धावपळ करत होती वगैरे, तर हेच सांगायचं होतं मला तुम्हाला. आणि मी कमेंट्समध्ये पाहत होती की तुम्ही हे पण म्हणत होते की मी खूप कामं वगैरे करते, तर तसं काहीच नाही. हे तर काहीच नाही आहे, मी काहीच नाही केलं आहे. माझी मम्मी एवढी लहान होती, माझी मम्मी ते साड्यांचा बिझनेस पण करायची, कॉलेजही करायची, आम्हाला पण बघायची. आणि आम्ही कधी ॲडमिट व्हायचो तर आम्हाला हॉस्पिटलमध्ये पण तिथेच राहायची ती, आणि टिफिन मग घरी जायची, मग टिफिन आणायची. माझ्या मम्मीला कोणी सपोर्ट करणारं नव्हतं, एक जण पण नव्हतं. विचार करा माझ्या मम्मीवर किती मोठं हे असेल ते टेन्शन आणि स्ट्रेस वगैरे. म्हणून माझ्या मम्मीची आता तब्येत खराब खराब असते, तेव्हा एवढं सगळं करून बघून घेतलं. आता पण टेन्शन आहे, पण ॲटलिस्ट मी मला आता टेन्शन होतं म्हणजे मम्मी ऑपरेशन वगैरे होतं, तर पण ॲटली माझ्याकडे तुम्ही यूट्यूब पण यूट्यूब आहे ॲटलिस्ट, तुम्ही सपोर्ट करत होते, तुम्ही सांगत होते की ठीक होईल वगैरे, इथून पैसे पण जमा होत होते, भले दहा हजार झाले पण म्हटलं ॲटलिस्ट मदत पण झाली. आणि त्या ताईंनी ऑपरेशनसाठी मदत केली हे यूट्यूबवरूनच. पण मम्मीला काहीच नव्हतं. जर तेव्हा यूट्यूब असतं ना, तर मम्मीनी सपोज टाकलेले असते व्हिडिओ, जर चॅनल असता मम्मीचा, तर तुम्ही नाही का ती जी स्ट्रगल पाहिली असती, खूप जास्त स्ट्रगल आहे हे. ऋतुजा म्हणजे मी जेव्हा छोटी होती मी पाहिलेलं आहे, ऋतुजा खूप ॲडमिट व्हायची, मी पण व्हायची. आणि आम्हाला एवढं टेन्शन असायचं, वरतून किरायचं घर, वरतून ते तुम्हाला माहिती आहे ते सबमीटर वगैरे राहते, त्याचं खूप युनिट लावायचे ते लोकं, खूप त्रास दिला आहे आम्हाला. शिक्षण पण घेतलं आहे एवढ्या सगळे ह्याच्यात, तर मी विचारच नाही करू शकत की माझ्या मम्मीनी म्हणजे आम्ही पाहिलं आहे पण मम्मीवर काय बीतत असेल मी शब्दात नाही सांगू शकत. मम्मीनी माझ्या खूप पाहिलं आहे, म्हणून आता तिच्या आता स्वतःकडे दुर्लक्ष करून आमचं बघितलं आहे नेहमी तिने, म्हणून आता तिला हे ऑपरेशनपर्यंत गोष्ट आली. मी तर काहीच नाही केलं आहे. मी जे कॉमेंट वाचते तुमचे की किती करते किती करते, हे तर काहीच नाही आहे, हे तर सगळेच करतात. म्हणजे जर कोणा घरामध्ये कोणावर आता ऑपरेशन सांगितलं, ॲडमिट सांगितलं, काही तब्येत वगैरे खराब आहे, हे तर नॉर्मल सगळेच करतात मला असं वाटते. तर मला ह्याचं क्रेडिट बिलकुल नाही पाहिजे. मी हे नॉर्मल जे एक घरातले मुलगी म्हणून करावं लागते, एक फॅमिली मेंबर म्हणून करावं लागते, हे मीच केलेलं आहे. आमच्या मम्मीने खूप जास्त केलेलं आहे.
तिच्या कम्पॅरिझनमध्ये मी तर काहीच नाही केलेलं आहे. म्हणून तरी तुमचं thank you की तुम्ही माझ्याबद्दल असं विचार करता. पण मला हे सांगायचं होतं की फक्त एवढं सांगायचं होतं की मम्मीनी जे केलं आहे तिच्या कम्पॅरिझनमध्ये मी काही एवढं केलेलं नाही आहे. तर आता नाही का मी डीमार्ट जाणार आहे.
तर आता इथे कोमलताई आणि मी आलेलो आहोत डीमार्टमध्ये ब्लँकेट बघायला आणि आम्ही ब्लँकेट घेतली नाही घेतली तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती पडेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत होता, तर आम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवत आहोत.
कस्टमर अनाउन्समेंट, स्टोअर बंद करण्याची वेळ झाली आहे, तरी सर्व ग्राहकांनी बिलिंग करून सहकार्य करावे.
कशी वाटते ही? ग्रीन आहे. बघू हे त्याची एट हंड्रेडची, एट हंड्रेडची आहे.
ही एट हंड्रेडची खूप पातळ नाही आहे. आजचा व्हिडिओ इथेच एंड होत आहे, तोपर्यंत बाय.